नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत गोल्डचं ॲनालिसिस बघणार आहे. सोबतच आपण G B P U S D आणि युरो यू एस डी ह्या दोन पेअर्ससुद्धा आपण ॲनालिसिस करणार आहे. आणि जे ॲनालिसिस असणार आहे ते पूर्णपणे I C T concept base असणार आहे. आणि येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या महिन्यात मी I C T concept ही पूर्णपणे बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत इन डिटेल इन डेप्थ me free of cost upload करणार आहे. सो व्हिडिओवरती जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या, म्हणजे मला ते व्हिडिओ बनवायला पुढची सिरीज बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळेल. सो आणि मला समजेलसुद्धा की आपला ऑडियन्स हे किती उत्सुक आहे I C T concept शिकण्यासाठी. आणि खूप सोप्या भाषेत आणि मराठी भाषेत मी I C T concept शिकवणार आहे. जो कंटेंट तुम्हाला यूट्यूबवरती किंवा कुठल्याही फ्री कोर्सेसमध्ये जो मिळणार नाही आहे तो कंटेंट मी फ्री ऑफ कॉस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे, तो सुद्धा मराठीतून. त्याच्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या. आणि अशा कॉन्सेप्ट ज्या यूट्यूबवरती अजिबात अवेलेबल नाही आहेत, लाईक लिक्विडिटी असू द्यात, लिक्विडिटी यूट्यूबवरती आहे बट इन डेप्थ हे यूट्यूबवरती नाही आहे अवेलेबल. आणि सी बी डी आर असू द्यात, बी पी आर असू द्यात, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या यूट्यूबवरती अवेलेबल नाही आहेत इन फ्री ऑफ कॉस्ट. तो सगळा कंटेंट मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. जस्ट त्या जस्ट हा प माझा पहिला व्हिडिओ आहे ह्या यूट्यूब चॅनलवरती, त्यामुळे थोडा सपोर्ट करा. आणि आता आपण बघूयात गोल्डचं ॲनालिसिस. त्याआधी मी तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की ह्या यूट्यूब चॅनलवरती या सिरीजमध्ये तुम्हाला फक्त जे I C T concept आहे ती तेवढीच शिकायला मिळणार असं नाही आहे. तुम्हाला यामध्ये ना सायकोलॉजी, माइंडसेट अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की एक्स्ट्रा करिक्युलम आहेत, ज्या शिकवायला पाहिजे, पण कुठलाही यूट्यूबर त्या शिकवत नाही आहे किंवा इन्फ्लुएन्सर त्या गोष्टी शिकवत नाही. लाईक सायकोलॉजी कशी बिल्ड केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी बारा पंधरा मिनिटांच्या व्हिडिओमध्ये कवर होत नाहीत. त्यासाठी सायकोलॉजी बिल्ड करण्यासाठी ही तुमचं तुम्हाला करावं लागतं. पण तो जो रोडमॅप आहे, सायकोलॉजी बिल्ड कशी केली जाते, कॉन्फिडन्स कसा बिल्ड केला जातो, ह्या सगळ्या गोष्टी कोणीतरी सांगाव्या लागतात. आणि या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या सिरीजमध्ये इन डिटेल मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर आणि जर तो कंटेंट यूट्यूबवरती पडूनसुद्धा जर त्याला चांगला रिस्पॉन्स नाही मिळाला तरीसुद्धा मी तो ते व्हिडिओज अपलोड करत राहीन. कारण की मला माहिती आहे in Marathi I C T concept ही कुणी शिकवलेली नाही आणि जे शिकवतात ते ते I think मला असं वाटतं की कुठले तरी यूट्यूबवरचे दोन चार व्हिडिओ उचलायचे बारा पंधरा मिनिटांचे आणि त्यांचं री रिस्क्रिप्टिंग करून त्याला आहे ना व्हिडिओला अपलोड केलं जातं आहे. आणि यूट्यूबवरती सुद्धा ते सगळे फालतू व्हिडिओ आहेत, जे की लाईन्स वगैरे ड्रॉ करणं, यहाँ से बॉस होता है, यहाँ से चौक होता है, इंड्यूसमेंट होता है, एम एस एस होता है, ये सब ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप बेसिक बेसिक आहेत ॲक्च्युली. बॉस, चॉक आणि इंड्युसमेंट याच्या पुढचं जे I C T concept आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. फक्त या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स द्या, चांगला रिस्पॉन्स द्या. मी असं नाही म्हणणार की तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा वगैरे वगैरे वगैरे. जस्ट एक व्हिडिओला कमेंट जरी केली तरी खूप आहे माझ्यासाठी आणि मी व्हिडिओ नक्की बनवणार. खूप साऱ्या यूट्यूब खूप साऱ्या नाईंटी पर्सेंट ट्रेडर्सचा एक प्रॉब्लेम असतो. ओके, नाईंटी पर्सेंट जे ट्रेडर्स आहेत कोणत्या दोन चुका करतात? ओके, नाईंटी पर्सेंट जे ट्रेडर्स आहेत ते सगळ्यात मेनली ह्या दोन चुका करतात, जे म्हणजे रॉंग रॉंग चार्ट ॲनालिसिस आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रॉंग माइंडसेट. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की रॉंग चार्ट ॲनालिसिस का होतं ते. रॉंग चार्ट ॲनालिसिस हे लॅक ऑफ नॉलेजमुळं सुद्धा होऊ शकतं किंवा लॅक ऑफ नॉलेजमुळं सुद्धा होऊ शकतं किंवा नॉलेज कमी असल्यामुळं सुद्धा होऊ शकतं. जर समजा मला जास्त करून प्राईज ॲक्शनची प्राईज ॲक्शनचं नॉलेज आहे, लाईक डब्बा ट्रेडिंग असू द्यात, ट्रँगल पॅटर्न असू द्यात वगैरे वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीं ह्या गोष्टींचं जर जास्तच नॉलेज असेल तर माझं तिथं लॅक ऑफ नॉलेज होऊ शकतं आणि जर कमी नॉलेज असेल तरीसुद्धा माझं चार्ट ॲनालिसिस हे रॉंग होऊ शकतं. त्यामुळं कमीत कमी कमीत कमी गोष्टीत आपल्याला जास्तीत जास्त हाय प्रोबॅबिलिटी सेटअप कसा क्रिएट करता येईल त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रॉंग माइंडसेट. रॉंग माइंडसेट असा की कुठल्या इन्फ्लुएन्सरने आज वन थाउजंड डॉलरचा आज स्क्रीनशॉट टाकला, माझा पण तेवढाच व्हायला पाहिजे, असा जर तुम्ही विचार करून ट्रेड वगैरे करत असाल किंवा ए भाई आज ते आज तीन हजार झाले, महिन्याला होतील नव्वद हजार, तब्बल एक लाखाचा प्रॉफिट होईल महिन्याला, हे असा जर विचार करत असाल तर तुम्ही तुमचा जो माइंडसेट आहे तो खूप इमॅच्युअर आहे आणि तो मॅच्युअर होण्याची सगळ्यात जास्त गरज आहे. तो मॅच्युअर कसा करायचा तसा ते या यूट्यूबवरती यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला नक्कीच शिकायला मिळेल. फक्त मी एक प्रॉमिस देतो, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बारा पंधरा मिनिटाचे किंवा वी इतके छोटे छोटे व्हिडिओज बघायला मिळणार नाही आहेत, कारण कंटेंटच तसा आहे, कंटेंट तसा आहे.
लाईक मी सांगितली ही स्ट्रॅटजी दोस्तों, यहाँ से ये लाइन ड्रॉ करो और यहाँ से फट जाएगा और नीचे गिर जाएगा, ये से रिटेस्ट हो जाएगा, यहाँ से नीचे गिर जाएगा. ह्या असल्या फालतू गोष्टी इथे होणार नाहीत. In in depth in depth तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकायला मिळतील विथ सायकोलॉजी आणि माइंडसेटसुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इम्प्रूव्हमेंट करणार आहात करणार आहात. जस्ट स्टे ट्यून आणि कीप सपोर्टिंग. अँड दोन मिनटं मी हे क्लीन करतो. त्याच्यानंतर जे नॉर्मल ट्रेडर्स आहेत जे नॉर्मल ट्रेडर्स आहेत ते सगळ्यात जास्त करून जे यूज करतात ते सांगतो मी तुम्हाला. पहिली गोष्ट सगळ्यात जास्त यूज केली जाते ते म्हणजे इंडिकेटर्स, जे की सगळ्यात मला तरी वाटतं की सगळ्यात फालतू गोष्ट आहे, जी ज्यांनी मला तर कधीच नाही उपयोग झालेला आणि I think ninety nine percent लोकांनासुद्धा नक्कीच होत नसणार आहे तो उपयोग. दुसरी गोष्ट म्हणजे price action. Price action actually आपल्या इंडियामध्ये तरी अशी कॉन्सेप्ट आहे, अशी टेक्निक टेक्निक आहे की प्राइस ॲक्शन म्हणजे काय की यहाँ से लाइन ड्रॉ किया आपने, यहाँ से लाइन ड्रॉ किया, ये हो गया आपका, यहाँ पे एक रिटेस्ट हो गया, यहाँ पे एक रिटेस्ट हो गया और उसके बाद यहाँ पे रिटेस्ट होके प्राइस जो गिर गया, ह्याला आपल्या इकडं आपल्या इकडं प्राइस ॲक्शन म्हणतात. इवन जी खरी जी प्राइस ॲक्शन आहे, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जी लिक्विडिटी असते त्याला प्राइस ॲक्शन म्हणलं जातं. जे I C T कॉन्सेप्टमध्ये शिकवलं जाणार आहे ते सगळं प्राइस ॲक्शनमध्ये मोडतं, पण आपल्या इथं त्याची जी डेफिनेशन आहे ती पूर्ण पूर्णपणे कम्प्लिटली रॉंग आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि या ज्या सिरीजमध्ये तुम्ही, मी असं नाही म्हणणार की तुम्ही खूप नाईंटी नाईन पर्सेंटपेक्षा जास्त खतरनाक ट्रेडर्स वगैरे बनाल, पण मी एक प्रॉमिस देतो, तुम्ही वन पर्सेंट का होईना एक एक व्हिडिओ बघून या व्हिडिओमधून मधूनसुद्धा तुम्हाला काही ना काही नक्कीच शिकायला मिळणार. वन पर्सेंट का होईना तुमची ट्रेडिंग जी जर्नी आहे ती क बेटर होणार म्हणजे या होणार, मी हे प्रॉमिस देतो तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त हे जे व्हिडिओ आहेत, मी असं नाही म्हणणार ह्याच्यावरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठलाही पार्ट मिस करू नका. तुमचं तुम्ही जर पार्ट मिस केलात की ते जे तो जो गॅप आहे तो भर भरण्यासाठी पुन्हा तुम्हाला भर बघावा लागणार व्हिडिओ, त्यामुळे तुमचाच टाईम वेस्ट जाणार आहे. त्यामुळे एकदाच बघा, पण व्यवस्थित बघा, नोट्स वगैरे घ्या. ओके, नोट्स वगैरे घ्या आणि जे मी सांगतोय त्या वे गोष्टी व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये फॉलो करा. असं नाही आहे की आज बघितला उद्या गेला, अरे ह्याचं काही वर्कच होत नाही आहे, असं काही करू नका. त्या गोष्टींवरती बॅक टेस्ट करा. जर होत नसेल तर मला इन्स्टाला डी एम करा, होत नसेल तर इन्स्टाला मला डी एमसुद्धा करू शकता तुम्ही. मी इन्स्टाला वगैरे चांगला रिस्पॉन्स देतो, रिप्लाय वगैरे देत जाईन, पण मॅच्युअर क्वेश्चन असू द्यात. नाही तर मी आता जे शिकवतोय इंड्युसमेंट लास्ट पुलबॅक असतो म्हणून, इंड्युसमेंट लास्ट पुलबॅक असतो म्हणून तुम्ही हा पकडताय आणि परत म्हणताय अरे तो ब्रेक झाला कसं काय, असं नको करायला. व्हिडिओज इन डिटेल बघा, मन लावून बघा आणि जर जर काही गोष्टी अडल्याच तर मला इन्स्टाला डी एम करा, मी नक्कीच तुम्हाला रिस्पॉन्स देईल. ओके. आणि इंड्युसमेंट, बॉस, चॉक ह्या गोष्टी खूप बेसिक आहेत, खूप म्हणजे खूप बेसिक आहेत. यावरती सुद्धा काही लोकांनी घरं चालवली. मी आता कोणाची नावं नाही घेणार ॲक्च्युली, पण मला असं वाटलं की मराठीतून हा कंटेंट असायला हवा, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे. जर मला तसं पाहिजे असतं तर मी हा व्हिडिओ, हा ही जी सिरीज आहे मी पेड कंटेंटमधनं सुद्धा बनवू शकलो असतो, पण मी नाही बनवते सध्या. Even I have audience also in trading. Okay, so after that we can we will go for. So त्यानंतर आपण गोल्डवरती गोल्डचं चार्ट ॲनालिसिस करूयात सगळ्यात पहिल्यांदा. सगळ्यात मित्रांनो लक्षात ठेवा, कधीही चार्ट ॲनालिसिस करताना हायर टाईम हायर टाईम फ्रेमपासून लोअर टाईम फ्रेमपर्यंत यावं. याच्याने काय होतं, आपले जे बियाज आहेत, बियाज म्हणजे बिया म्हणजे बिया नाही आपल्या, बियाज म्हणजे आपले जो ट्रेंड आहे, जे प्राईज ॲक्शन आहे ते आपल्याला लवकर लक्षात येतं. त्यामुळं कधीही हाय हायर टाईम फ्रेमपासून ॲनालिसिस करायला सुरुवात करावी. सो आता आपण आहे हाय वन मंथच्या टाईम फ्रेमवरती. त्यानंतर वन मंथच्या टाईम टाईम फ्रेमवरती जर बघितलं आपण तर पूर्णपणे इथे एक साईडवेज आहे. ओके, साईडवेज आहे, असं कुठलीही नाही का गोष्ट नाही की जिथं एफ व्ही जी आहे किंवा एफ व्ही जी म्हणजे मित्रांनो मी क्लिअर करतो, एफ व्ही जी म्हणजे फेअर व्हॅल्यू गॅप. ओके, आणि एकच एफ व्ही जी आहे, I think दोन एफ व्ही जी आहेत. हां यस, इथे दोन एफ व्ही जी आहेत, एक हा वाला एफ व्ही जी म्हणजे फेअर व्हॅल्यू गॅप, दोन कॅन्डलच्या आतमध्ये जो गॅप असतो त्याला फेअर व्हॅल्यू गॅप म्हणलं जातं. जसं की ह्या कॅन्डलमध्ये आणि ह्या कॅन्डलमध्ये हा जो गॅप आहे, हा दोन मिनटं मी दाखवतो, हा जो गॅप आहे याला फेअर व्हॅल्यू गॅप म्हणलं जातं. हे दोन फेअर व्हॅल्यू गॅप आहेत आपल्याकडं, पण मंथली टाईम फ्रेमवरती सध्या काही मार्केट इतकं जास्त जोरात पडू शकतं असे कुठलेही चिन्ह सध्या तरी दिसत नाही आहेत. येणाऱ्या काळात मार्केट कदाचित पडू शकतं, पण शक्यतो गोल्ड इतक्या जोरात पडत नाही. कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा पडलेलं नव्हतं. ओके, तर आता वन वीक वन वीकच्या टाईम फ्रेमवरती जाऊयात आपण. वन वीकच्या टाईम फ्रेमवरती जर गेलं तर आपण बघू शकतो इथं जो गोल्डचा जो ट्रेंड आहे तो पूर्णपणे बुलिश आहे, तो पूर्णपणे बुलिश आहे. आणि ही जी कॅन्डल आहे ही कधीची कधीची कॅन्डल आहे, अठ्ठावीस जुलै. अठ्ठावीस जुलैच्या कॅन्डलनी मागच्या दोन वीकचा जो वीकची जी लिक्विडिटी आहे ती लिक्विडिटी ग्रॅब केली आहे. आता तुम्ही मित्रांनो म्हणाल की त्याच्या आधीच्या कॅन्डलनी पण मागच्या कॅन्डलचे लिक्विडिटी ग्रॅब केली आहे. हो, त्यांनी शंभर टक्के केली आहे लिक्विडिटी ग्रॅब, पण ती जी लिक्विडिटी ग्रॅब होती ती ट्रेंडच्या अपोजिट होती, त्यामुळे ती एक टेम्पररी मुवमेंट देऊन ती क्लोजसुद्धा झाली. ओके, टेम्पररी मुवमेंट देऊन ती क्लोजसुद्धा झाली. ही इथं लिक्विडिटी स्वीप आहे आणि हे इथं एक लिक्विडिटी स्वीप आहे. ओके, म्हणजे वीक वीकलीवरती आपल्याला दोन लिक्विडिटी स्वीप मिळाले. त्यानंतर हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी या कॅन्डलचा हाय आणि दुसरी हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी या कॅन्डलचा हाय. ओके, हे ह्या दोन ज्या गोष्टी आहेत, हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी आणि हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी, हे दोन्ही जवळचे आहेत, त्यामुळे मी त्यांना हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी आणि वीकली आहेत त्यामुळे मी त्यांना हाय रेजिस्टन्स लिक्विडिटी मार्क केले. ही जी कॅन्डल आहे हे कॅ ही candle previous week high, previous week high, त्याच्यानंतर खाली बघितलं प्रिव्हियस वीक लो. ओके, म्हणजे मागच्या आठवड्याचा हाय आणि प्रिव्हियस मागच्या आठवड्याचा लो, ह्या दोन गोष्टी कधीही मार्क करायच्या, जेणेकरून आपल्याला पुढच्या ज्या पुढच्या ज्या आठवड्यात आहे जर तो जो हाय हाय लो स्वीप जर झाला तर तिथून आपल्याला ट्रेड मिळू शकतो. त्याला तो एक हाय प्रोबॅबिलिटी सेटअप असतो जो की मी येणाऱ्या काळात तुम्हाला सांगणारच आहे. इथे कसं ट्रेड करायचं, previous week high, previous week low इथे. ओके, स्टे ट्यून. खूप सारा असा कंटेंट आहे जो की तुम्ही कधी पाहिला नसणार आहे, कधी कधी ऐकला नसणार आहे. शिकायला खूप हार्ड जाईल ॲक्च्युली, पण इथून जे शिकायला मिळणार आहे ना तुम्हाला ते खूप जबरदस्त आणि मज्जा देणार असणार आहे. ओके, आता सध्या आपण वन डेच्या टाईम फ्रेमवरती वन डेच्या टाईम फ्रेमवरती जर इकडं तुम्ही बघितलं तर इथं कुठेही एफ व्ही जी वगैरे नाही आहे. इथं ह्या झोनमध्ये कुठेही एफ व्ही जी नाही आहे. इथं हा एक एफ व्ही जी आहे, पण तो F V G already done केलेला आहे इथं या झोनने. त्याच्यामुळं प्राईस ह्या आठवड्यात तरी इथं खा इथं ह्याच्या खाली येऊ शकणार नाही. ओके, ही high resistance liquidity, previous liqui previous week low, previous week low, previous week high. Okay, previous week high आणि प्रिव्हियस वीक लो. त्यानंतर वन डेच्या टाईम फ्रेमवरती जर बघितलं आपण तर हा इथे एक एफ व्ही जी आहे, हा एफ व्ही जी आहे आणि सोबतच तो एफ व्ही जी इकडं बी पी आरसुद्धा आहे आणि इकडं मिटिगेशन ब्लॉकसुद्धा आहे. त्याच्यामुळं हा एक हाय प्रोबॅबिलिटी हाय प्रोबॅबिलिटी सेटअप आहे जिथून आपण इथून बाय करण्याचे जे चान्सेस आहेत ते बघू शकतो. आपण इथून बाय करणं बाय करणं करू शकतो आपण इथून. ॲक्च्युली वन डेच्या टाईम फ्रेमवरती हा जो झोन आहे आपण मार्क करतोय सध्या. त्याच्यानंतर फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती जायचं, जाऊयात. फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती इथं एक्झॅक्ट एक ऑर्डर ब्लॉक आहे. फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती इथं एक एक्झॅक्ट ऑर्डर ब्लॉक आहे आणि तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, ह्या कॅन्ड ह्या कॅन्डलनी या कॅन्डलची जी लिक्विडिटी आहे ती ग्रॅब केली आहे. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे कारण की हा एक झोन आहे जिथून हा एक बुलिश ऑर्डर ब्लॉक आहे आणि तिथं अशी लिक्विडिटी ग्रॅब करणं तर अशी लिक्विडिटी ग्रॅब करणं हे हाय प्रोबेबिलिटी सेटअप बनवतं. ह्या प्रिव्हियस वीक लो आपण इथं मार्क करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर प्रिव्हियस डे लो सुद्धा आपण मार्क करूयात लोअर टाईम फ्रेमवरती जाऊन. ओके, हा प्रिव्हियस डे लोच आहे. मी तर सेशन्स लावतो दोन मिनटं. आणि हा प्रिव्हियस पी डी एच आहे हा, दोन मिनटं.
येस, बरोबर आहे. हां, हा प्रिव्हियस डे हाय आहे आणि हा खाली प्रिव्हियस वीक लो पण आहे आणि प्रिव्हियस प्रिव्हियस डे लो पण आहे. ओके, दोन्ही गोष्टी याच्यात कंबाईन आहेत because of दिस. हां, बरोबर आहे, प्रिव्हियस वीक लो आहे. नाही, दोन मिनटं मी वन डेच्या टाईम फ्रेमवरती चेक करतो एकदा. बरोबर आहे. इथं ॲक्च्युली आपला प्रिव्हियस डे लो येतो आहे, पी डी एल येतो आहे. त्यानंतर आपण I think one four हवरच्या time फ्रेमवरती होतो, नाही नाही वन हवरच्या टाईम फ्रेमवरती होतो. ही जी लिक्विडिटी ग्रॅब केली ना, ही सगळ्यात जास्त मॅटर करतं आणि हे एक साईन आहे सी बुलिश ट्रेंडचं, लिक्विडिटी ग्रॅब करणं म्हणजे. इथं सगळ्यांचे स्टॉप लॉस जे आहेत ते हंट झालेले आहेत. हा प्रिव्हियस डे लो, त्यानंतर हा प्रिव्हियस वीक लो, त्याच्यानंतर आता सध्या आपण वन आवरच्या टाईम फ्रेमवरती वन आवरच्या टाईम फ्रेमवरती इथे कुठेही जर बघितलं तर एफ व्ही जी वगैरे नाही आहे. एक लास्ट एफ व्ही जी आहे हा वाला, हा इथे एफ व्ही जी आणि वरती ऑर्डर ब्लॉक आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल ऑर्डर ब्लॉक कसा डिफाईन करायचा ते पण मी तुम्हाला थोड्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. हा हा जो आहे ना तो ऑर्डर ब्लॉक आहे, हा तो ऑर्डर ब्लॉक आहे, बट हा ऑर्डर ब्लॉक आहे ॲक्च्युली, प बट हा ऑर्डर ब्लॉक आपण घे घेणार नाही. कारण त्याच्या मागचं कारण असं की त्या ऑर्डर ब्लॉकमध्ये एफ व्ही जी नाही आहे, फेअर व्हॅल्यू गॅप नाही आहे, पण त्याच्या पुढच्या कॅन्डलमध्ये फेअर व्हॅल्यू गॅप आहे. मग आपण पुढच्या कॅन्डलला ऑर्डर ब्लॉक हे कन्सिडर करू शकतो. ओके, हा झाला आपला वन हवरली एक ऑर्डर ब्लॉक. ओके, आणि ही एक आहे ती एक लो रेजिस्टन्स लिक्विडिटी आपण ह्याला मार्क करू शकतो, ही लो रेजिस्टन्स लिक्विडिटी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथं कुठेही ऑर्डर ब्लॉक वगैरे नाही आहे वन हवरवरती तरी सद तरी. आणि एकदा फोर हवरवरती आपण चेक करू, फोर हवरवरती सुद्धा इथं कुठेही ऑर्डर ब्लॉक नाही आहे. ओके, सो इथून जे आपले जे बियाज आहेत ते कम्प्लिटली बुलिश आहेत. इथून प्राईज स्वीप करून बुलिश होऊ शकतो, किंवा आपण पंधरा मिनिट आणि सॉरी पंधरा मिनिट किंवा पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती सुद्धा एकदा चेक करूया, लो लोअर टाईम फ्रेमवरती टाईम फ्रेमवरती.
पंधरा मिनिटांवरती सुद्धा इथं कुठलाही असा झोन नाही जिथं आपण बाय करू शकतो. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर चेक केला आपण तर हो, पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती इथे एक झोन आहे, हा एक झोन आहे जिथून बाय करू शकतो. बट हा खूप लो प्रोबेबिलिटी झोन आहे, बट हा सुद्धा वर्क होऊ शकतो. पण मला असं वाटतंय की प्राईस इथून हा लो स्वीप करणार, लिक्विडिटी ग्रॅब होईल, त्यानंतरच प्राय प्राईस इथून वरती मुवमेंट देईल. ओके, पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जे ऑर्डर ब्लॉक आहेत ते इतके जास्त मॅटर नाही करत, बट ते सुद्धा मॅटर करतात, नक्कीच करतात. त्याच्यानंतर इथलं जे आपलं पहिले टार्गेट आहे ते असणार previous day high. This is target number one. जो प्रिव्हियस डे हाय तो आपला टार्गेट नंबर वन असणार आणि दुसरं जे टार्गेट आहे ते आपलं लो रेजिस्टन्स लिक्विडिटी असणार. टार्गेट. ओके, हे असं जे ॲनालिसिस होतं मित्रांनो, हे आत्ता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथून कुठलाही जर सेटअप मिळाला तर तुम्ही बाय करा. त्याच्यानंतर I C T concept याच्यात खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या की इन्स्टिट्यूशन ॲक्च्युली आपलं जे मार्केट आहे ह्या ज्या मुमेंट आहेत, ह्या मोठमोठ्या मुमेंट ज्या आहेत तुम्ही बघू शकता, ही अशा ज्या मुमेंट आहेत ह्या मुमेंट घडवणं हे मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्सचं आणि बँक्स किंवा मोठे प्लेयर्स यांचं काम असतं. ते आपल्या हजार दोन हजार किंवा तीन हजाराच्या लॉटने ह्या अशा तीन हजारांच्या लॉटने आपले आपल्या हजार दोन हजार किंवा तीन हजारांच्या लॉटने अशा मुमेंट मोठमोठ्या मुमेंट होत नाहीत. या मुमेंट हलवण्यासाठी खूप मोठे प्लेयर्स लागतात आणि खूप मोठ्या बँक्सचे मोठमोठे इन्व्हेस्टमेंट असता असतात. मी हजार दोन हजार रुपये म्हणत म्हणतोय, करोड नाही. ओके, सो ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या ऑलरेडी ठरलेल्या असतात. जिथं फॉरेक्समध्ये पी पी आयच्या न्यूज असतात, खूप सारे F O M C meeting असतात, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या ठरलेल्या असतात, या ठरलेल्या गोष्टींसाठीच ह्या ज्या मुमेंट आहेत त्या राखून ठेवलेल्या असतात आणि वेळ आली की ती लोकं बार उडून देतात. Okay, so I C T कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला हे सम समजेल की इन्स्टिट्यूशनचे जे फु फुटप्रिंट आहेत, इन्स्टिट्यूशनच्या ज्या फुटप्रिंट आहेत त्या दिसतात तरी कशा आणि त्यांच्यावर चालायचं कसं हे आहे तुम्हाला I C T कॉन्सेप्टमधून नक्कीच समजेल. आणि असे खूप सारे ट्रेडर्स आहेत जे I C टीवरून खूप म्हणजे खूप म्हणजे इम्प्रूव्हमेंट झालेली आहे त्याची. आता ही जी मुवमेंट होती मी तुम्हाला सांगतो, हा एक ऑर्डर ब्लॉक आहे. ॲक्च्युली हा ऑर्डर ब्लॉक आहे. आपले बियाज अप ट्रेंडमध्ये आहेत सध्या, तरीसुद्धा हा एक टेम्पररी मुवमेंट देऊ शकतो हा ऑर्डर ब्लॉक. पण ह्या ऑर्डर ब्लॉकला कुठेही एफ व्ही जी नाही आहे. ओके, एफ व्ही जी नाही आहे. सो आपण ज्या ज्या कॅन्डलला एफ व्ही जी तो ती कॅन्डल ऑर्डर ब्लॉक म्हणून कन्सिडर केली. त्या कॅन्डलला एक्झॅक्ट फिफ्टी पर्सेंट घेऊन कॅन्ड प्राईजने खालच्या बाजूला ड्रॉप दिलेला आहे. ओके, या अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शिकायला मिळतील येणाऱ्या ह्याच्यात. आता तुम्ही म्हणाल की हा जो ऑर्डर ब्लॉक आहे हा का नाही वर्क झाला, याचं जे याचं जे रिझन आहे मी पु मी याचं जे रिझन आहे हे पुढच्या वेळे पुढच्या व्हिडिओ.